नंदुरबार जिल्हा प्रशासनातर्फे आदिवासींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये, पोलिसांनी माझ्यावर केलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये, पोलिसांच्या मनमानी कारभाराविरोधात, जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करा अशा विविध मागण्यासाठी आज मी 16 जानेवारी 2026 रोजी माझं 507वं उपोषण उपविभागीय पोलीस अधिकारी शहादासमोर छेडलेलं आहे. पोलीस कस्टडीत असताना मला जातीवाचक, अश्लील, वाईट वाईट शिवीगाळ करून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांनी अमानुषपणे मारहाण केली. या मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करा व सेवेतून बडतर्फ करा. या प्रकरणामध्ये जे आरोपित आहेत, वादग्रस्त पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांची श्रवण दत्त पोलीस अधीक्षक यांनी जाणीवपूर्वक शहादा पोलीस ठाण्यामध्ये नियुक्ती केलेली आहे. त्यांची ती नियुक्ती तात्काळ रद्द करा. आदिवासी तक्रारदारालाच पोलीस ठाण्यामध्ये कोंडून ठेवून त्याला जातीवाचक शिवीगाळ करणे, त्याला मारहाण करणे आणि आरोपीला वाचवणे आणि तू आदिवासी लोकांची बाजू घेतो म्हणून तुझ्यावरती 354चा बाईचा गुन्हा दाखल करून तुझ्यावरतीच तुला अटक करतो, अशा पद्धतीची धमकी देणाऱ्या तत्कालीन पोलीस निरीक्षक निलेश देसले यांची चौकशी झालेली आहे. 4/4/2025 रोजीच्या चौकशी अहवालाच्या आधारे त्यांना सेवेतून निलंबित करा. शहादा पोलीस ठाण्यामध्ये ड्युटीवर असताना गुटखा खाणाऱ्या पोलिसांवरती कारवाई करा. जिल्ह्यातील सट्टा, जुगार, मटका इत्यादी अवैध धंदे बंद करा. धडगाव पोलीस ठाण्यात ठाणे अंमलदार व पोलीस उपनिरीक्षक हे फिर्यादीकडूनच तक्रार नोंदवण्यासाठी 43,000 रुपये घेतात. त्या लाचखोर अधिकाऱ्यांना सेवेतून निलंबित करा. अशा विविध मागण्यांसाठी माझं हे उपोषण मी छेडलेलं आहे. मला पोलीस ठाण्यामध्ये मारहाण झाली, हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण दाबण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त हे डॉक्टरला मॅनेज करून पैसे देऊन मेडिकल रिपोर्ट दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ही गोष्ट मला आता माहीत पडली आहे. कर नाही तर डर कशाला, सत्य कधीच लपत नाही. म्हणून असं दबावाने किंवा पैशाने माझं हे मॅटर कधीच दाबलं जाणार नाही, कारण की त्याला 142 आमचे आंदोलक पुरावे आहेत, CCTV footage आहेत, मेडिकल रिपोर्ट आहे. त्यामुळे या संबंधित पोलिसांवरती माननीय न्यायालय कारवाई करेल अशी मला अपेक्षा आहे. परंतु मला मारहाण करत असताना या पोलिसांनी आई, बहीण आणि बायकोवरनं वाईट वाईट अशा शिवीगाळ केलेल्या आहे, ज्या शिव्या आपल्या तोंडून ऐकण्यासारख्या नाहीत. माझ्यासारख्या शिक्षकाला अशा पद्धतीच्या शिव्या ऐकूच वाटत नाही, परंतु या पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, गुन्हे अन्वेषण विभागाचे हेमंत पाटील, हेमंतकुमार पाटील या पोलिसांना यांच्या आईवडिलांनी तसे वाईट संस्कार दिले असतील, त्यामुळे हे अशा पद्धतीच्या शिव्या यांनी शिकल्या असतील किंवा यांचं गुन्हेगारी जग असल्यामुळे, गुन्हेगारी जगतामध्ये हे जगत असल्यामुळे अशा पद्धतीच्या वाईट शिवीगाळ करून यांनी माझ्यावरती अत्याचार केलेला आहे. मी त्यांचे कर्म त्यांच्यावर सोडून देतो. त्यांच्या वाईट कर्माची फळं परमेश्वर त्यांना नक्कीच देईल. मला परमेश्वरावरती विश्वास आहे. यांना यांच्या करणीची जे फळ आहे, यांच्या पापाचं फळ यांना नक्कीच माननीय न्यायदेवता देईल. परंतु मला या उपोषणाच्या माध्यमातनं हेच सांगायचं आहे की उद्या उठून माझा जीव गेला किंवा माझा घातपात जरी झाला किंवा मला पुन्हा कोणत्याही खोट्या केसमध्ये यांनी अडकवण्याचा प्रयत्न केला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे 5 पोलीस अधिकारी राहतील, ज्यांची मी नावं घेतलेली आहेत. यांना शिक्षा होईल, यांना माननीय न्यायालय यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करून यांच्यावरती कायदेशीर कारवाई होईल अशी मला माननीय न्यायदेवताकडून अपेक्षा आहे. आणि माझं हे 507वं उपोषण शहादा येथे झालं. पुढचं उपोषण हे माझं जिल्ह्याच्या ठिकाणी राहील. मी लढत राहीन आणि मला न्याय मिळेल याची मला अपेक्षा आहे. लढेंगे जितेंगे.